कृष्णा आणि राधा यांची प्रेमकथा ही भारतीय पौराणिक कथांमधील एक अद्वितीय आणि अनोखी प्रेमकहाणी आहे, जी सहस्रावधी वर्षापासून भारतीय संस्कृती आणि धर्माचं प्रतीक बनली आहे. ही कथा केवळ प्रेमाच्या भावना व्यक्त करत नाही, तर ती भक्ती, त्याग आणि परमात्म्याशी एकरूप होण्याचं प्रतीकही आहे. कृष्णाचं जीवन आणि राधेचं प्रेम. कृष्णा, जो भगवान विष्णूचा अवतार मानला जातो, त्याचा जन्म मथुरेत कंस या राक्षस राजाच्या राज्यात झाला होता. कंसाने कृष्णाच्या जन्माच्या वेळेसच त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. पण नंद आणि यशोदा या गोकुळातील गवळी दाम्पत्याने कृष्णाला आपला मुलगा म्हणून वाढवलं. गोकुळात वाढलेला कृष्णा लहानपणापासून लहानपणापासूनच आपल्या दैवी गुणांनी, शौर्याने आणि बाललीलांनी सर्वांच्या मनात स्थान निर्माण करत होता. राधा, जी बरसाणाची ग्वालिनी होती, ती कृष्णाच्या बाललीलांचा साक्षीदार बनली. राधा आणि कृष्णाच्या भेटीचं वर्णन अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये आहे ग्रंथांमध्ये आहे. असं म्हणतात की कृष्णाच्या मोहक बासरीच्या आवाजाने राधा त्याच्याकडे आकर्षित झाली होती. राधाच्या मनात कृष्णासाठी असलेलं प्रेम हे केवळ सांसारिक प्रेम नव्हतं, तर ते एक केवळ पवित्र आणि आत्मिक प्रेम होतं. प्रेमाचा अव्यक्त भाव. कृष्णा आणि राधाचं प्रेम त्यागाचं आणि निस्वार्थतेचं आदर्श उदाहरण आहे. राधेचं कृष्णावर असलेलं प्रेम म्हणजे एक आध्यात्मिक अनुनय अनुयाय, जिथे व्यक्ती परमात्म्याशी एकरूप होण्यासाठी आपल्या सर्व इच्छांना त्याग करतो. कृष्णाचं राधेसाठी असलेलं प्रेम हे सुद्धा खूप गहिरं होतं, पण त्यांचं जीवनच एक मोहीम असल्यानं त्याला राधेपासून दूर जावं लागलं. कृष्णाच्या मथुरेला परत जाण्यानंतरही राधा आणि कृष्णाच्या प्रेमाचं बंधन कधीही तुटलं नाही. त्याचं प्रेम केवळ त्यांच्या शारीरिक उपस्थितीवर अवलंबून नव्हतं, तर ते त्यांच्या हृदयात आणि आत्म्यास कोरलेलं होतं.
राधेने आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण कृष्णाच्या आठवणींमध्ये जगला आणि कृष्णानेही राधेला आपल्या हृदयात कायमच स्थान दिलं. प्रेम, भक्ती आणि तत्त्वज्ञान. कृष्णा आणि राधेचं प्रेम पवित्र प्रेमाचं प्रतीक आहे. भक्तिरसात बुडालेल्या या प्रेमकथेमध्ये केवळ कृष्ण आणि राधा यांच्यातील प्रेमाचं वर्णन नाही, तर ती भक्त आणि परमात्मा यांच्यातील आत्मिक संबंधाचंही प्रतीक आहे. या कथेने भारतीय भक्ती साहित्याला एक नवीन दिशा दिली. संत सूरदास, मीराबाई आणि रसखान यांच्यासारख्या अनेक भक्त कवींनी कृष्णा आणि राधेच्या प्रेमकथेचं आपल्या काव्यांमध्ये वर्णन केलं आहे. भक्ती साहित्यामध्ये कृष्णा आणि राधेचं प्रेम म्हणजे जीव आणि परमात्मा यांच्यातील संबंधाचं स्वरूप आहे. जीव, जो राधेच्या रूपात आहे, त्याला परमात्म्याशी म्हणजे कृष्णाशी एकरूप व्हायचं आहे. हे प्रेम केवळ सांसारिक सुखासाठी नाही, तर ते मोक्षाच्या मार्गावर नेणारं आहे. राधाचं कृष्णासाठी असलेलं प्रेम हे एक परमोच्च भक्तीचं स्वरूप आहे, जिथे प्रियकर प्रियेला विसरून परमात्म्याच्या स्मरणात हरवून जातो. कृष्णाची मथुरेला जाण्याची वेदना. कृष्णाचं मथुरेला जाणं ही त्या त्यांच्या प्रेमकथेतील एक वेदनादायी घटना होती. राधा कृष्णाला गोकुळातच राहण्याची विनंती करते, पण कृष्णा मथुरेला जाणं हे त्याचं कर्तव्य होतं. कृष्णा जाण्यापूर्वी राधेला आत्म आश्वासन देतो की त्याचं प्रेम तिच्यासाठी सदैव कायम राहील. तो तिला सांगतो की भलेही तो शरीराने तिच्यापासून दूर जाईल, पण तिच्या हृदयात तो सदैव वास करेल. कृष्णाच्या या शब्दांनी राधेचं मन शांत झालं आणि तिने आपल्या प्रियकराच्या सुखासाठी त्याग करण्याचा निर्णय घेतला. कृष्णाच्या मथुरेला गेल्यानंतरही राधेने त्याच्या आठवणींमध्येच आपलं जीवन व्यतीत केलं. तिने आपलं सर्वस्व कृष्णाला अर्पण केलं होतं. तिचं प्रेम आणि तिच्या भक्तीचं महत्त्व इतकं गहिरं होतं की कृष्णानेही आपल्या जीवनभर तिच्या आठवणींना आपल्या हृदयात जपलं. राधाकृष्ण प्रेमाचा समारोप. राधा आणि कृष्णाच्या प्रेमकथेमध्ये असा एकही क्षण नाही जिथे त्यांच्या प्रेमाला दुःख, त्याग आणि भक्तीची छटा नाही. त्यांच्या प्रेमात एक अद्वितीयतेची भावना आहे, ती जर कोणत्याही प्रेमकथेपेक्षा वेगळी आहे. राधा आणि कृष्णाचं प्रेम केवळ प्रेमिक आणि प्रेमिकेचं प्रेम नव्हतं.
तर ते प्रेमाचं, भक्तीचं आणि आत्मिक एकात्मतेचं प्रतीक होतं. आजही कृष्णा आणि राधेच्या प्रेमकथेचं स्मरण केलं जातं. ती कथा केवळ भूतकाळाचं एक स्मरण नसून ती एक आत्मिक प्रेरणा आहे. त्यांच्या प्रेमातून आपण शिकू शकतो की खऱ्या प्रेमात कोणत्याही प्रकारचं स्वार्थ, मोह किंवा इच्छा स्थान नसतं. खरं प्रेम तेच असतं जे आत्मिक शांती आणि परमात्म्याशी एकरूप होण्याचं मार्गदर्शन करतं. राधा आणि कृष्णाचं प्रेम हे अनंत काळापर्यंत स्मरणात राहणारं आहे. त्यांची कथा केवळ एक प्रेमकथा नसून ती एक आध्यात्मिक प्रवास आहे, जिथे प्रियकर आणि प्रियेची भेट होते तेव्हा ते प्रेमाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचतात आणि ते शिखर म्हणजे प्रेमाचं, भक्तीचं आणि आत्म्याचं परमात्म्याशी एकरूप होण्याचं आहे.